गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय सव्वीसावा. शापमुक्त सुरोचनाचे इंद्रलोकी प्रस्थान. श्री गणेशाय नमः. कमठ कुंभार सहकुटुंब प्रवास करीत अवंती नगरीस आला. तेथे त्यांनी एका कुंभाराकडे बिऱ्हाड केले. तो राजकन्या सत्यवतीचा स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळ करू लागला. ती त्याची फारच लाडकी झाली होती. अशीच काही वर्षे निघून गेली. एके दिवशी सत्यवतीने कमठाला आपल्या मनात पतीला भेटण्याची इच्छा असल्याचे सांगितले. तेव्हा कमठाने त्याच रात्री गर्दभरुची सुरोचनाची गुप्तपणे भेट घेतली व म्हणाला, महाराज, सत्यवती आपल्या भेटीस आतुर झाली आहे. आता तुम्ही दोघांनी सुखाने संसार करावा. ते ऐकून सुरोचन म्हणाला, तुमचे म्हणणे बरोबर आहे. तुम्ही मला सत्यवती मिळवून दिलीत आणि आम्हा दोघांचा सांभाळही करीत आहात. हे आपले माझ्यावर मोठेच उपकार आहेत. मी सत्यवतीशी राक्षस विवाह करून तिचा स्वीकार करीन, पण लोकात बोभाटा नको. सारे काही गुप्तपणे व्हावे. त्यावर कमठ म्हणाला, महाराज, माझ्या मनात एक शंका आहे. कृपया तिचे निरसन करा. आपण पशुदेहधारी आणि सत्यवती मनुजदेही आहे. तुमची जोडी कशी काय जमणार? सुरोचन म्हणाला, त्याची काळजी करू नका. सत्यवतीला ऋतुकाळ प्राप्त झाल्यावर चार दिवसांनी मी गंधर्व रूपात प्रकट होऊन तिची इच्छा पुरवीन. ते ऐकून कमठास खूप बरे वाटले. त्यांनी ही शुभवार्ता सत्यवतीला सांगितली. तेव्हा तिचा आनंद गगनात मावेना. मध्यंतरी काही दिवस गेले. सत्यवतीला आपला पती कसा आहे ते पाहण्याची उत्कंठा लागली होती. पुढे तिला ऋतुकाळ आल्यावर चौथ्या दिवशी रात्री कमठाने सुरोचनाची भेट घेऊन सत्यवतीला दर्शन देण्याची विनंती केली. तेव्हा त्यांनी गर्दभ रूप टाकून दिव्य गंधर्व रूप धारण केले. त्याचे ते अत्यंत देखणे व सूर्यासारखे तेजस्वी रूप पाहून कमठास अत्यानंद झाला. त्याला स्वतःच्या भाग्याचा हेवा वाटला आणि सत्यवतीच्या पुण्याईचेही कौतुक वाटले. सुरोचनाच्या चरणांवर नतमस्तक होऊन तो म्हणाला, हे गंधर्वा, मी तुझा प्रताप, सामर्थ्य व अधिकार न जाणता तुला एक सामान्य गर्दभ समजून तुला जे अपार कष्ट दिले, तुझ्या पाठीवर ओझी लादली, तुझ्या पाठीवर बसून हिंडलो, त्या निर्दयी आचाराबद्दल तू मला मोठ्या मनाने क्षमा कर.
सुरोचनाच्या मनात कमठाविषयी जराही द्वेष नव्हता. उलट त्याने कार्यसिद्धीसाठी मदत केली म्हणून आदरच होता. त्याने कमठाला क्षमा केली. मग कमठाने त्याला आदराने घरात नेले, त्याची षोडशोपचारे पूजा केली व सत्यवतीला त्याच्या स्वाधीन करून तो निघून गेला. आता त्या एकांतात ती दोघेच उरली होती. सुरोचनाचे दिव्य रूप पाहून सत्यवतीस धन्य धन्य वाटत होते. तिने त्याला नमस्कार केला. त्याला पंचारतीने ओवाळले. सुरोचनाने आसुर विवाह करून तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. मग त्या दोघांचे मिलन झाले. एकमेकांशी गुजगोष्टी करताना सुरोचनाने तिला आपला पूर्ववृत्तांत सांगितला व म्हणाला, सत्यवती, माझ्यापासून तुला एक महापराक्रमी, उदार, धार्मिक व बहुगुणी पुत्र होईल. सम्राट विक्रम या नावाने त्याची दिगंतात कीर्ती होईल. तो शककर्ता म्हणून ओळखला जाईल. त्याच्या जन्मानंतर मी तुझ्या ऋणातून व इंद्रशापातून मुक्त होऊन गंधर्वलोकी जाईन. आपला पुत्र तुला सुखी ठेवील, तेव्हा चिंता करू नकोस. अशा प्रकारे त्या दोघांनी ती रात्र एकमेकांच्या सहवासात आनंदाने घालविली. सत्यवतीची मनःकामना पूर्ण केल्यावर अंगणात जाऊन त्याने पुन्हा गर्दभरूप घेतले. काही दिवस गेले. सत्यवती गर्भवती राहिली. तिला गरोदर पाहून गावकऱ्यांच्या मनात संशय उत्पन्न झाला. त्यांनी कमठाला अनेक प्रश्न विचारले. तेव्हा सत्यवती ही माझी मुलगी असून मी तिला बाळंतपणासाठी माहेरी आणले आहे असे सांगून त्याने सर्वांची तोंडे बंद केली. नवमास पूर्ण होताच सत्यवती प्रसूत झाली. तिने एका सुंदर पुत्राला जन्म दिला. बाराव्या दिवशी थाटात बारसे करून कमठाने त्याचे नाव विक्रम ठेवले. त्या रात्री सुरोचनाने पुन्हा गंधर्व रूप घेतले आणि घरात गेला. सत्यवतीने त्या बाळाला सुरोचनाकडे दिले तेव्हा त्याचे हृदय भरून आले होते. त्याने अधीरतेने त्याचे मुख पाहिले आणि त्याला हृदयाशी धरून त्याचे प्रेमाने मुके घेतले. आता सुरोचन शापमुक्त झाला होता. इंद्राने आपला सारथी मातली यास दिव्य विमान देऊन पाठविले. त्याने सुरोचनाची भेट घेऊन त्याला स्वर्गात चलण्याची विनंती केली. सुरोचनाने पुत्रमोह आवरला. विक्रमाला सत्यवतीकडे दिले व म्हणाला, मी तुझा निरोप घेतो. आपल्या बाळाची तू नीट काळजी घे. ते ऐकून सत्यवतीला रडू आवरेना. ती म्हणाली, प्राणनाथ, तुम्ही मला व बाळाला टाकून निघालात. तुम्ही गेलात तर मी कोणाकडे पाहू? सर्व सुखवैभवांचा त्याग करून जी तुमच्यासाठी येथवर आली तिला तुमच्या वियोगाने काय दुःख होईल याचा विचार करा. माझे ऐका, जाण्याचा विचार सोडून द्या. तिच्या रुदनाने सुरोचनही गहिवरला. त्याने तिला आलिंगन दिले. स्वहस्ते तिचे डोळे पुसले व म्हणाला, सत्यवती, रडू नकोस. आज मी शापमुक्त झालो ही केवढी आनंदाची गोष्ट आहे. मी येथून गेलो तरी तुझाच आहे. ज्या ज्या वेळी तू माझे स्मरण करशील त्या त्यावेळी मी तुझ्याकडे येईन. आता हसून निरोप दे पाहू.
त्याने मोठ्या मुश्किलीने सत्यवतीचे सांत्वन केले. मग कमठाची भेट घेऊन त्याला सत्यवती व विक्रमाची काळजी घेण्यास सांगितले आणि सर्वांचा निरोप घेऊन विमानात बसला. मातलीने त्याला इंद्रलोकी नेले. भर्तरीचा विक्रमाकडे मुक्काम. सुरोचन निजलोकात गेल्यावर सत्यवतीने मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले. ती विक्रमाचे संगोपन करू लागली. कमठही तिची काळजी घेत होता. लहानपणी विक्रमाला खेळण्याची खूप आवड होती. राजा होऊन रुबाबात वावरणे, लुटुपुटूच्या लढाया करणे हे त्याचे आवडीचे खेळ होते. हळूहळू त्याने घोड्यावर बसणे, शस्त्र चालविणे अशा क्षत्रियांना आवश्यक सर्व विद्या आत्मसात केल्या. त्याच्या हुशारीमुळे तो सर्वांच्या ओळखीचा झाला होता. तो सोळा वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या परिचित राजसेवकांनी राजाला सांगून त्याला ग्रामरक्षकाचे काम मिळवून दिले. तो वेशीवर व पहारे चौक्यांवर पहारे द्यायचा आणि आसपासच्या परिसरात हिंडून सर्व काही ठीक आहे ना याची खात्री करून घ्यायचा. अशा एका रात्री तो वेशीबाहेर फेरफटका मारावयास गेला असताना त्याने धर्मशाळेतील व्यापाऱ्यांचे व भर्तरीचे बोलणे गुप्तपणे ऐकले. व्यापाऱ्यांनी सावध राहून चोरांना कसे पिटाळून लावले हे त्याने प्रत्यक्ष पाहिले होते. नंतरच्या संभाषणात भर्तरीच्या मुखातून उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या राक्षसाला मारून जो त्याच्या रक्ताचा टिळा स्वतःच्या कपाळावर व नगरद्वारावर लावील तो राजा होईल असे भाकीत ऐकून तो त्वरेने अरण्यात गेला. त्या राक्षसाजवळ चार रत्ने आहेत हे पण त्याने ऐकले होते. तो पार्वतीच्या शापाने राक्षस झालेला चित्रमा गंधर्व होता आणि शंकराच्या उशापानुसार त्यास ठार मारून शापमुक्त करणारा विक्रमही तेथे आला होता. चित्रमा गंधर्वास राक्षस देह प्राप्त झालेला असला तरी यावेळी तो मनुष्य रूपात प्रवास करीत होता. विक्रमाने त्याला गाठले आणि एकदम तलवारीचा घाव घालून त्यास ठार केले. मरताना मानव स्वरूप टाकून तो राक्षस झाला होता. विक्रमाने त्याच्या रक्ताचा टिळा आपल्या भाळी लावला आणि एक वस्त्र त्याच्या रक्तात भिजवून घेतले. त्याचवेळी राक्षसरूपी चित्रमा गंधर्व शापमुक्त झाला. आपल्या पूर्व स्वरूपात प्रगट होऊन त्याने विक्रमास नमस्कार केला. त्याला आपली पूर्वीची हकीकत सांगितली. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यात बसून चित्रमा गंधर्व स्वर्गलोकी गेला. इकडे विक्रमाने त्या राक्षसाचे प्रेत तपासले तेव्हा त्याला त्याच्या मुठीत तीन चिंतामणी व एक अतिशय अद्भुत रत्न अशी चार दिव्य रत्ने सापडली. अशा प्रकारे भर्तरीच्या वचनांची प्रचिती येताच त्याच्या मनात भर्तरीविषयी प्रेम उत्पन्न झाले. भर्तरी हा समवयस्क असला तरी कुणीतरी अवतारी महात्मा असावा अशी त्याची खात्रीच पटली. त्याच्या संगतीने आपले कल्याणच होईल असा विचार करून तो प्रथम गावच्या सीमेवर गेला. त्याने नगरद्वारावर त्या राक्षसाच्या रक्ताचा टिळा लावला आणि तेथून व्यापारी ज्या धर्मशाळेत उतरले होते तेथे गेला.
त्याने त्यांना आपली ओळख सांगितली आणि गप्पा मारण्यासाठी तेथेच भरतरीच्या शेजारी बसला. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर विक्रमाने व्यापाऱ्यांना हेतुपुरस्सर विचारले, तुम्ही सर्वांनी चोरांना चोप देऊन पिटाळून लावले त्यावेळचा गोंधळ मला चौकीवर ऐकू आला. शर्थ आहे तुमच्या धैर्याची, पण चोर येणार आहेत हे तुम्हाला आधीच कसे कळले? ती युक्ती मला कळली तर भविष्यात त्यांचा बंदोबस्त करणे सोपे जाईल. तेव्हा व्यापाऱ्यांनी त्याला भरतरीविषयी सर्व हकीकत सांगून त्याच्यामुळेच हे सर्व शक्य झाल्याचे कथन केले. वाह, फारच छान, अशी विक्रमाने भरतरीची प्रशंसा केली. दोघांनीही एकमेकांकडे पाहून स्मित केले. मग सर्वांचा निरोप घेऊन तो नगराकडे निघाला. वाटेमध्ये त्याच्या मनात भरतरीला येथेच ठेवून घेण्यासाठी काय करावे हा एकच विचार होता. पहाटेची वेळ होती. विक्रम चालत चालत पहारे चौकीपाशी गेला. तेवढ्यात त्याला जकात वसूल करणारा एक ओळखीचा अधिकारी दिसला. तो प्रातर्विधीसाठी जात होता. विक्रमाने त्याला थांबवले व म्हणाला, मित्रा, गावाबाहेर धर्मशाळेत काही व्यापारी आले आहेत. त्यात माझा एक भाऊ आहे, त्याचे नाव भरतरी. व्यापारासाठी तो आजपर्यंत घरदार सोडून भटकतो आहे. तू त्या व्यापाऱ्यांकडून जकात घेऊ नकोस. त्यांची जी काही जकात होईल त्याच्या तिप्पट रक्कम मी भरीन. जकात माफीच्या बदल्यात तू भरतरीला ठेवून घे. ही युक्ती कामी आली. द्रव्यप्राप्तीच्या लोभापायी जकातदाराने विक्रमाचे काम करण्याची तयारी दर्शविली. कचेरीत गेल्यावर त्याने शिपाई धाडून त्या व्यापाऱ्यांना बोलावून घेतले. तेथे मालाची यादी करून त्यांना जकातीची रक्कम सांगितली. त्याने त्यांच्याकडे भरतरीची चौकशी केली आणि त्याला भेटण्यासाठी बोलावले. त्यावेळी भरतरीचे तेजस्वी रूप पाहून हा कोणीतरी अलौकिक पुरुष आहे असेच वाटले. त्याचे या व्यापाऱ्यांबरोबर गावोगाव हिंडणे बरोबर नाही असे त्याचे मनच त्याला सांगू लागले. त्याने त्या व्यापाऱ्यांच्या प्रमुखाला एकांतात बोलवले व म्हणाला, मी तुम्हाला जकातीची रक्कम माफ करतो. त्या बदल्यात या भरतरीला काही दिवस माझ्याकडे ठेवून घेतो. मी त्याची व्यवस्थित काळजी घेईन. तेव्हा या व्यवहारात आपला फायदाच आहे हे लक्षात घेऊन त्याने भरतरीला जकातदाराच्या स्वाधीन केले व म्हणाला, या नगरीतून आपली जुनी थकबाकी अजून येणे बाकी आहे. कोणाकडून किती वसूल करायची ती या जकात्यास ठाऊक आहे. तू येथे राहून ती वसुली कर. भरतरीस त्यांचा डाव समजला नाही. त्याने तेथेच राहण्याचे कबूल केले. त्यानंतर आपला कार्यभाग साधून ते व्यापारी अन्य गावी निघून गेले. जकातदाराने विक्रमास आडबाजूला बोलावून काम फत्ते झाल्याचे सांगितले आणि जकातीच्या रकमेचा आकडा सांगून पैशांची मागणी केली. तेव्हा विक्रम म्हणाला, मित्रा, माझा भाऊ मिळवून देण्यात तुझी मोलाची कामगिरी आहे. तुझे उपकार कधीही फिटणारे नाहीत. सध्या तू मागतोस तेवढी रक्कम माझ्याकडे नसल्यामुळे हे रत्न तारण म्हणून तुझ्याकडे ठेव. तुला सर्व पैसे दिल्यावर मी हे घेऊन जाईन. विक्रमाने त्याला त्या चार रत्नांपैकी एक रत्न दिले. ते पाहून तो खुश झाला.
भर्तरीला घेऊन विक्रम आपल्या घरी गेला. तेथे सत्यवतीला त्याचा सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, आई, हा मुलगा अनाथ आहे, गुणी आहे, म्हणून मी त्याला आपल्या घरी आणले आहे. त्याच्या अंगी काही असामान्य गोष्टी आहेत, पण त्याविषयी मी नंतर कधीतरी सांगेन. सध्या त्याला आपल्याकडेच ठेवावे अशी माझी इच्छा आहे. मी याला माझा भाऊच मानले आहे, म्हणून तूही त्याच्यावर माझ्यावर करतेस त्याहीपेक्षा जास्त प्रेम कर. विक्रमाला सख्खे भावंड नसल्यामुळे सत्यवतीनेही त्याला आनंदाने संमती दिली. अशा प्रकारे भर्तरी विक्रमाच्या घरी राहू लागला. परस्पर सहवासाने त्या तिघांमधील प्रेम इतके दृढ झाले की विक्रम व भर्तरी सख्खे भाऊच आहेत असेच सर्वांना वाटू लागले. अध्याय सव्वीसावा समाप्त.